बैलपोळा आला की आठवण येते ती आमच्या बैलांची. आमच्याकडे साहेब्या आणि महुण्या नावाची दोन बैलं होती. त्यातला साहेब्या बापूंचा अतिशय लाडका बैल. आम्ही शेतकरी कुटुंबातले, लहानपण गुराढोरातच गेलेलं. त्या दिवशी बापू वावरात पाणी धरत होते. वावर घराच्या शेजारीच. तेव्हा घरून आरोळी आली, बापू साहेब्या सुटलाय. तेव्हा बापू हातातलं खोरं टाकून लगेच घराकडे पळाले. त्यावेळी साहेब्याने दावं तोडून सगळीकडे थैमान घातलं होतं. गळ्यातला कासराही तुटला होता व तो कोणालाही जवळ येऊन देत नव्हता. तेवढ्यात बापू गोठ्याकडे पळाले. मात्र साहेबांनी बापूंनाही शिंगे उगारली, तरी बापू साहेब्याकडे धावले त्याचं दावं धरायला. पण साहेब्या बापूंलाही जवळ येऊन देईना. तसा साहेब्या उधळला. अख्खी वस्ती मालक आणि बैलाचा हा थरार पाहायला गोळा झाली होती. हे कधीच झालं नव्हतं की बापूंच्या गोठ्यातला बैल सुटलाय आणि तो मारायला धावतोय. कारण बापूंच्या आयुष्याची चाळीस वर्षे बापूंनी बैलात घालवली होती. बापूंची दावण म्हणजे गोकुळ होतं. पण पण आज मात्र बापूच्या साहेबाने प्रत्यक्ष आपल्या मालकाला बापूंला शिंगा उगारली होती. कोणालाच काहीच कळले नाही की साहेब्या एवढा का बिथरला आहे. त्या दिवशी मात्र बापू नेहमीच्या पोशाखात नव्हते, पायजामा आणि सदऱ्यात. त्यामुळे साहेबांनी बापूला ओळखलं नसावे असे काही जण म्हणत होते. तशी गोठ्यातली जनावरं मालकाला त्याच्या पोशाखावरून व हाताच्या स्पर्शावरून चांगलीच ओळखतात. बापूने साहेबाचे रुद्ररूप त्या दिवशी पाहिले. बापू कासरा घेऊन जसे साहेबाकडे वळाले तसे साहेबाने शिंगाचा मारा बापूंवर केला. उजव्या बाजूच्या बरकडीवर शिंगाचा मारा झाला तसे बापू लांब फेकले गेले. सगळ्या बघ्यांचा श्वास त्यावेळी रोखला होता. मदतीला आलेली दोन चार जण बापूला सावरायला धावली, पण साहेब्या काही कोणाला जवळ येऊन देना. पडलेल्या अवस्थेत देखील बापूंनी कासरा साहेबाच्या गळ्यात टाकला. तेव्हा अण्णा आबा धावले व साहेब्याला धरला आणि बापू उठले. साहेब्या गोठ्यात बांधला गेला. तेव्हा बापूंना दवाखान्यात न्यावे लागले. तसं बापूंनी घरात जाऊन आपला पोशाख चढवला, पायजमा आणि सदरा. ते घालून ते गोठ्यात गेले व साहेब्यापुढे थांबले आणि तेव्हा साहेब्या त्यांच्याकडे अपराधी भावनेने बापूंकडे बघत होता. शेजारचा महुन्या त्याला जणू म्हणत होता, काय केलं लेका, मालकाला ओळखलं नाही रे. जेव्हा बाप्पू पाच सहा दिवसांनी घरी आले तर गोठ्यात साहेब्या नव्हता. तेव्हा बापूंना अश्रू अनावर झाले. आबा आणि नानांनी तेव्हा मारका बैल गोठ्यात नको म्हणून साहेबाचा बाजार केला होता. ही घटना माझ्या वडिलांच्या बाबतीत घडलेली सत्य घटना आहे. आजही बापूंचे डोळे साहेब्या व मौन्याच्या आठवणींनी दरवर्षी बैलपोळ्या दिवशी पाणवतात.